कुडाळपाट रस्त्यावर म्हैस आडवी आल्यानं इर्टिगा गाडीचा ताबा सुटून गटारात गेली. हा भीषण अपघातात परुळे कुशेवाडे येथील अठरा वर्षीय युवक रोहन उर्फ अक्षय आत्माराम सावंतचा जागीच मृत्यू झालाय. मंत्री नितेश राणेंनी यावर्षी डबल धमाका केलाय. चतुर्थीनिमित्त दोन रेल्वे गाड्या मोदी एक्सप्रेस या नावानं त्यांच्या माध्यमातून सोडल्या जाणार आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सहकुटुंब माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांच्या कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी मंगळवारी सदिच्छा भेट दिली. मुंबई गोवा हायवे सुरळीत होत नाही तोपर्यंत ठाकरे शिवसेनेचा लढा सुरूच राहील. ही परिस्थिती सुधारली नाही तर ठाकरे शिवसेना हायवे बंद करेल असा इशारा जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी दिला. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची मुंबई इथं माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी भेट घेतली. यावेळी दोडामार्ग तालुक्यातील तिलारी धरण प्रकल्प होऊ घातलेल्या प्रस्तावित अम्युजमेंट पार्क प्रकल्पाबाबत सविस्तर चर्चा केली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सपत्नीक राजकोट किल्ल्याला भेट दिली. ऐतिहासिक किल्ल्याला भेट देऊन विलक्षण समाधान आणि ऊर्जा मिळाली अशी प्रतिक्रिया फेसबुक पोस्टद्वारे केली. सिंधुदुर्ग दौऱ्यावर असलेले महसूल मंत्री नुसते मासे मटण खाऊन जाणार आहेत असा टोला माजी आमदार परशुराम उपरकर यांनी लगावला. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सिंधुदुर्ग दौऱ्यादरम्यान आमदार दीपक केसरकर यांनी भेट घेतली. यावेळी आंबोली चौकुळ गेळे येथील कबुलातदार गावकर जमिनीवरील वन खात्याची नोंद कमी करण्याबाबतचा शासन निर्णय झालेला असून त्याबाबत अंमलबजावणी होण्यासाठी बैठक आयोजित करण्यासंदर्भात निवेदन दिलंय. हायवेवर रोज बळी जातात, मात्र मंत्र्यांना त्याचं सोयर सूतक नाही, तर दुसरीकडे महसूल मंत्री सिंधुदुर्गात खरेदी खतासाठी येतात असा आरोप जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी यांनी केला आहे. वनमंत्री गणेश नाईक यांची माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी त्यांच्या मंत्रालय मुंबई येथील दालनामध्ये भेट घेतली. यावेळी मौजे आंबोली चौकुळ गेळे येथील कबुलातदार गावकर जमिनीस खासगी वन असा असलेला शेरा कमी करून ती लाभकारक शेतकऱ्यांना वितरित करण्यास उपलब्ध करून मिळण्याबाबत मागणी केली. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची आमदार दीपक केसरकरांनी मुंबईतील शासकीय निवासस्थानी भेट घेतली. वेंगुर्ल्यातील शिरोडा वेळागर इथं होऊ घातलेल्या ताज ग्रुप हॉटेल प्रकल्प लवकरात लवकर मार्गी लागण्यासाठी पूर्ण करण्यासाठी सविस्तर चर्चा केली. शक्तीपीठ महामार्ग विरोधी वातावरण तयार होऊ लागल्यावर आमदार केसरकर यांनी रेडीबंदर तिलारीपर्यंत रस्ते नेले जातील असे पोकळ आश्वासन दिलंय असा टोला डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी लगावला. कुडाळ सांगिर्डेवाडी इथं कार रस्त्यावरील दुभाजकावर असलेल्या मैल खांबाला आढळून झालेल्या अपघातात बागकर आई आणि मुलगा हे किरकोळ जखमी झालेत. यात कारच्या पुढील भागाचा चक्काचूर झालाय. विजेच्या ग्राहकांना वारंवार येणाऱ्या समस्यांबाबत वेंगुर्ला विद्युत वितरण कार्यालयावर वीज ग्राहक संघटनेच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा धडक मोर्चा काढत अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आलं.
ठेकेदारांच्या कमिशनमुळे रस्ते टिकत नाहीत अशा शब्दात विधानसभा प्रमुख सतीश सावंतांनी सुनावलाय. दोडामार्ग बांदा मार्गालगत रस्त्याची साईडपट्टी पूर्णपणे उघडली आहे. याचं काम भर पावसात केलं जात असल्याचं निदर्शनास आलं. रोरो सेवा सुरू केली, कार ऑन रेल्वे सुरू केली, हे सगळं हायवे न करण्यासाठी सुरू केलात का, असा सवाल युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी महायुती सरकारला केला. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानकडून रुग्ण कल्याण नियामक समिती सदस्यपदाचा लवकरच राजीनामा दिला जाईल अशी घोषणा रवी जाधव यांनी केली आहे. ज्या ठिकाणी रुग्णांना योग्य उपचार मिळत नाही तिथं अशा समितीवर राहण्याचा आपल्याला हक्क नाही असं त्यांचं म्हणणं आहे. वैभववाडीत भाजपच्या वतीनं शहरात भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. रॅलीत मोठ्या संख्येनं तालुकावासीय सहभागी झाले होते. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर वेंगुर्ला नगर परिषदेतर्फे हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत विविध उपक्रम राबवले जात आहेत. दरम्यान वेंगुर्ला नगर परिषदेच्या वतीनं स्वातंत्र्य सैनिकांचे नातेवाईक विलास पडवळ, प्रथमेश गुरव यांचा सन्मान करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर वेंगुर्ला शहरात हर घर तिरंगा हे अभियान राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून वेंगुर्ला नगर परिषद शिवाजी प्रागतिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमानं कॅम्प परिसरात तिरंगा यात्रा काढण्यात आली. भूविज्ञानातील पुराजीवाश्मशास्त्र विभागाचे ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर अजित वर्तक यांनी साडेसहा हजार कोटी वर्षांपूर्वीचं दुर्मिळ जीवाश्म नमुने लोकमान्य टिळक स्मारक वाचनालयाच्या वस्तू संग्रहालयाला भेट दिलं. मीठगव्हाण येथील सागरी महामार्गावर बुधवारी झालेल्या भीषण अपघातात सात महिला गंभीर जखमी झाल्यात. त्यापैकी एका महिलेचा मृत्यू झाला. मुंबई गोवा हायवेच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी रायगड पेणमधील चैतन्य लक्ष्मण पाटील हा एकोणतीस वर्षीय तरुण पायी भ्रमंतीला निघालाय. रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर पायी सत्याग्रह सुरू करत आतापर्यंत त्यानं पंचेचाळीस किलोमीटरचं अंतर पार केलंय. सिंधुदुर्गपर्यंत हा त्याचा प्रवास असेल. देशाच्या स्वातंत्र्य दिनी कत्तलखाने बंद ठेवा तसेच मांस विक्री होता नये असे आदेश राज्यातील विविध महापालिकांनी काढल्यानं नवा वाद उभा राहिला.